आज पण नव्हती सोडित आम्हाला.
बघ, तुला बोललो मी, तुझी किती दिवसापासून वाट बघतोय मी आणि आज झालाय, काय फायदा याचा? विसर्जनाला तरी यायचा ना.
पुढच्या वर्षी पहिल्याच दिवशी येतो.
बघतो ना, वाट बघतो तुझी. त्यांचे ब्लॉग असतात.
विघ्नेश. विघ्नेश शेलके.
माझं नाही, माझं नसतं.
बाई, इथून जोर घेतला आता गणपतीत. चल.
हा, चला, भेटू नेक्स्ट टाइम.
घरात चला आता आपण आपल्या घरात.
काय नाव ठेवलंय?
ते बघ, किती मस्त वाटते बघ बघ. तर सर्वांना गुड आफ्टरनून. तर आता आज आम्ही मावशीकडून निघालो आणि घरी पण आलो आणि आता घरून निघालो आहे जायला चिखलेला. तर आता पोचलो आहे पण आम्ही, मी, पिऊ आणि पप्पा, आम्ही चौथीकडे चाललो आहे. म्हणजे हे चिखलेल्या यांच्या मित्राकडे गणपतीच्या पाया पडायला चाललो आहे आणि पोचलो आहे. थोड्या वेळातच पोचू आम्ही, 10 मिनिटात. तर आतमध्ये गावामध्ये एंट्री केली आहे ना चिखले. किती रस्ता आहे ना बारीक एकदम.
गाव लांब आहे.
तर गाव खूप लांब आहे.
हो का?
आणि बोर्ड तर बाहेर लावलं ना चिखले. अच्छा, म्हणजे हळू हळू हळू.
असो असो. कशाच्या बाहेर आलो?
चिखले बोर्ड बाहेर आहे आणि गाव एवढं आतमध्ये.
हा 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 हा.
तर या गावात मी पहिल्यांदाच आले. हे मला पहिल्यांदाच इथे घेऊन आलेत. हे काय इथे विसर्जन होतं वाटतं.
काय पहिल्यांदा असतंय.
तर खूप आतमध्ये गाव आहे. आता अजून काय माहिती किती लांब आहे, किती लांब आहे अजून?
हा, आला गाव.
हा, तर आलंय गाव. अजून घरी असं बाकी नाही त्यांचं.
आला.
हे काय?
ते विसर्जन होतं.
तलाव आहे ना हा. सो इथे बाप्पाचं विसर्जन होतं. हे मस्त आहे बघ यांचं.
भरलंय. फुल भरलंय.
पण यांचा तलाव मस्त आहे ना. असं पाहिजे. ही शाळा आहे, इथे तलाव, पोरं बसले. तर हे घर विसरलेत, काय माहिती कुठे आहे घर. फोन करून विचारायचं का? काय माझ्या पिऊला पण झोप आली आहे. माझ्या पिऊला बघा.
काय बोलला आपल्याला?
काय माहिती, मला तर काय ऐकायलाच नाही काय बोलत ते. इथे विचारा कोणाला तरी. तू एक काम करा, फोनच लावा घ्या.
डिंग डॉंग. काय बोलता?
थांबलो मी.
अरे घर विसरलेलो. मोरया.
मान बाप.
धन्यवाद.
काय आहे? नवीन आहे, नवीन आहे. बापाला जय जय कर, बापाला जय जय कर, कर बापाला जय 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 कर. माझ्याकडे नको बघू, बापाकडे बघ, बापाकडे बघ.
बाप्पाकडे बघणारच नाही.
ए पिऊ, <laughs> ये ये ये.
बाप्पा कर तू. बाप्पा कशी करते जय जय बाबा.
इकडं वाटते.
नाहीस, नको येस.
टाटा.
नको येऊ, हो.
टाटा.
टाटा कर, टाटा कर.
ती पटकन कोणाकडे जात पण नाही, तुमच्याकडे बरे आली.
बघ बघ बघ, घालतं का माझी?
टाटा बोल, टाटा.
टाटा टाटा कर, टाटा टाटा टाटा.
टाटा टाटाच करतो ती.
हा हा, राहतं का आमच्याकडे? राहतं. टाटा. सांग, मी राहते इकडे, बोल. बोलत नाही का? बघत राहिले.
मग झालं सगळं, आलं का? कोण कोण राहिला?
कोण नाही, तुम्ही लास्ट.
आम्हीच का? आम्ही कालच येणार होतो रे, पण मावशी ऐकतं का आमची? आज पण नव्हती सोडित आम्हाला.
बघ, तुला बोललो मी, तुझी किती दिवसापासून वाट बघतोय मी आणि आज झालाय, काय फायदा याचा? विसर्जनाला तरी यायचा ना.
पुढच्या वर्षी पहिल्याच दिवशी येतो.
बघतो ना, वाट बघतो तुझी. सांग बाप्पाना, सांग.
जा जा जा.
चल चल. कुठे बसले? बापाकडे.
चलो, बाय बाय.
Bye bye, Tata.
टक्कर.
हे तुझ्या चॅनलचं नाव काय? रोहन हा, नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
RohanRiya Vlog's. लाईक करो, फॉलो करो.
हा. यांचे ब्लॉग असतात.
विघ्नेश. विघ्नेश शेलके.
माझं नाही, माझं नसतं.
बाई, इथून जोर घेतला आता गणपतीत. चल.
हा, चला, भेटू नेक्स्ट टाइम आता कधीतरी. बाय, असती जा.
टाटा. काय व्ह्यू आहे ना.
तर निघालो आम्ही आणि इथे बाप्पा विसर्जन होणार आहे संध्याकाळी.
तर आमचं पण आज गणपती जाईल.
हा, आणि आमच्या अण्णांचं पण आज विसर्जन आहे. बघू, सो बघू, गेलो तर आम्ही जाऊ नक्की, नाहीतर बघू.
गेले तर नक्की दाखवू.
मी गेली तर नक्की ब्लॉग शूट करेन. तुम्ही नाही येणार ना? त्यांना थोडं काम आहे, सो म्हणून. हा, तू काय खाते? माझी पोत सोड, चल लवकर.
Calling home. आणि विघ्नेशच्या चॅनलला सबस्क्राईब मारा.
हा, आणि आता आम्ही ज्यांच्या घरी गेलेलो त्या विघ्नेश भाऊंच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
खूप मेहनत करतोय तो.
ते पण खूप मेहनत करतात यूट्यूबसाठी, सो त्यांना पण सपोर्ट करा. आता नवीन ओपन केलं का चॅनल त्यांनी?
हा.
हो का?
ये, ये.
आता आम्ही गावात पोचलोय, देवदर्शन करून निघालो आम्ही आणि आता गावात दर्शनाला चाललोय त्यांच्या मित्रांच्या घरी. आमच्या गावात आम्ही दर्शनाला गेलोच नाही ना अजून कुठे. बोलेल ना, आमच्या माझ्या क्लासच्या मुलाने पण बोलवलं खूप जणांनी, पण जायला भेटलंच नाही.
यावर्षी जास्त कुठं गेलो.
हा, यावर्षी हे पण नाही कुठे गेले जास्त.
पाऊस पण आता आलाय.
आणि पाऊस पण खूप जोरात आलाय. माझी पिऊ पिऊ झोपली हो.
खूप जोरात आलाय पाऊस. समीर पण नाही घरात, सूरज पण नाही घरात. चला आता आपण आपल्या घरात.
2 hours later.
काय नाव ठेवलंय बाबांनी?
नाही.
कुठे गेलती पिऊ तू?
पिऊ बापा निघाले. हे ते बघ. काय बघ, गाली बघ, फुग्याची गाली बघ, गाडी बघ किती मस्त सजवली बघ. तू बसते, तू बसते. बॅलून बॅलून मोरया. हे सब बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया. बाप्पा चालले. पिऊ चालले फटाके फुटले.
थांब, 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 त्या बोटाने.
दोन टाकायला मध्ये घ्या.
अजून मध्ये.
अजून पुढे.
सेंटरला घे.
पिऊ. तर आता आम्ही निघालोय गणपतीच्या विसर्जनला.
ए, पिशव्या घे, रोहिणी बाहेर.
पिऊ, बाप्पा चालले गावाला ना?
ठेव इथं.
या काय आणलं खेळ? शी, पिऊला लांब करा, तिला लांब करा. एक भाजला का? निखिल आमचा भाजला. तर आता सर्वांचा बाप्पा निघेलच थोड्या वेळात. तर आता आम्ही इथे थांबू वाटतं. सो पहिला बाप्पा आमचा आलाय, आता नेक्स्ट सगळ्यांचे येतील मागून. काय आलं? तू काय खाते? बिस्किट. ते बघ, किती मस्त वाटते बघ बघ. काय आपाप काय आपाप काय? चला, बाप्पा निघाले एकदम फास्ट. मोरया. हो का? तर पिऊला खूप झोप आलेली आणि पिऊ झोपली माझी. सो मी चालली आता घरी रिटर्न. मी नाही जात आता विसर्जनला. सो आता बाप्पा चाललेत.